डिझाईन स्लीव्ज या पद्धतीने करण्यासाठी आपल्याला बघा काय करायचं आहे. आता 11 इंचाची स्लीव्ज घ्यायची आहे आपल्याला तयार. तर इथे मी 9 इंच हा प्रिंटेड कपडा आणि 5 इंच हा कपडा कापलेला आहे. अर्धा इंच फोल्ड केलेला आहे, पुढे अर्धा इंच सोडलेला आहे. फोल्ड करून याला पुन्हा डबल घडीमध्ये सेंटर घेतलेला आहे आणि कॅनव्हासचा हा 2 इंचाचा तुकडा घेऊन त्याला 1 इंचमध्ये त्रिकोण काढलेला आहे. तो या घडीवरती ठेवून बंद भाग जिकडे आहे तिथून आपल्याला हा कटिंगचा भाग ठेवून शिवायचा आहे. या पद्धतीने शिवून घेतल्यानंतर मधला आपला नॉच आहे तो कट करून घ्यायचा आहे आणि या पद्धतीने याला उलटवायचा आहे. आता सरळ केल्यानंतर ही पट्टी जी आहे तो सरळ भाग आहे तो लेवल आपल्याला स्ट्रेट करून त्याच्यावरती टीप मारून घ्यायची आहे. टीप मारल्यानंतर जो अर्धा इंचाचा पार्ट आहे तो आपल्याला असा बाहीच्या सरळ कपड्यावरती ठेवायचा आहे आणि जेवढं मार्जिन सोडलेलं आहे अर्धा इंच तितकं सोडून याला टीप मारायची आहे. दाब टीपही मारू शकता. मी ते नखाने नीट करून घेतलेला आहे. कॉटनचा कपडा असल्यामुळे सेट होतोय. वरून तुम्ही या पद्धतीने टीप मारायची आहे. खूप सोप्या पद्धतीने आणि खूप सुंदर अशी स्लीव्ज तयार होते. खूप रिक्वायरमेंट होती या डिझाईनची, सो अपलोड केलेले आहे. Like, share.